रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अजिंठा लेणीचा शोध भाग 2 पाहू. 1857च्या बंडानंतर ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार संपुष्टात येऊन इंग्रजी अंमल सुरू झाला आणि अजिंठ्याचे भाग्य उजळले. आशियाटिक सोसायटीने यासाठी पुढाकार घेतला. 1872 साली जे जे स्कूलचे प्राचार्य जॉन ग्रिफिथ्स यांनी विद्यार्थ्यांकडून येथे चित्र काढून घेतली. त्यांचा अजिंठ्यावरचा दुर्मिळ चित्रग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या ग्रंथालयात आहे. जगभरात केवळ 3 प्रती या ग्रंथाच्या असल्याने त्याचे मोल कळते. परंतु त्यांनी काढलेली चित्र 1884 साली लंडनच्या आगीत भस्मसात झाली होती. यापूर्वी रॉबर्ट गिलने काढलेली पेंटिंगसुद्धा आगीत नष्ट झाल्या. पुढचा इतिहास सगळा ज्ञात आहे. आज अजिंठा जागतिक वारसा म्हणून जाहीर झालेला आहे. तत्कालीन संस्कृती जशीच्या तशी डोळ्यासमोर उभी करणारी अजिंठा लेण्यामध्ये स्त्री सौंदर्य आणि स्त्री प्रसाधनातील वास्तवता, विविधता आणि कलात्मकता आहे. यासोबतच अप्सरा, राण्या, दासी, सामान्य स्त्रिया यांच्या वैशिष्ट्याचे चित्रण आढळते. राजा, गरीब, संन्यासी, बाल, वृद्ध, यक्ष, किन्नर, पशुपक्षी, वृक्षलता, फळे व स्त्रीभूषणे, चौरस्ते, राजदरबार, वाहने, वापरातील वस्तू यांचे दर्शनही या लेणीत होते. त्यामुळे तत्कालीन संस्कृती जशीच्या तशी प्रत्यक्ष डोळ्यासमोर उभी राहते. इसवी सन पूर्व 200च्या सुमारास लेणी खोदण्यास सुरुवात झाली. पैठणच्या सातवाहन घराण्यातील सम्राटांनी ती सुरुवात केली. सातवाहन काळात लेणी क्रमांक 8, 9, 10, 12, 13, 15चे खोदकाम झाले. पुढे 500 वर्षे काम बंद पडले. पुन्हा 5व्या शतकात गुप्त, वाकाटक आणि बदामीच्या चालुक्यांनी तेथील लेणीचे खोदकाम केले. वाकाटक काळात लेणी क्रमांक 1, 2, 16, 17, 19चे खोदकाम झाले. इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 700 म्हणजे सुमारे 900 वर्षाच्या कालखंडात सिद्ध हस्तकलाकारांच्या किमान 30 पिढ्या अखंड राबल्या असतील. त्यातील एकाचेही नाव इतिहासात सापडत नाही.
देशात साधारण 1200 लेण्या आहेत. 1824 साली जनरल सर जेम्स अलेक्झांडर यांनी अजिंठ्यास भेट दिली आणि 1829 साली रॉयल एशियाटिक सोसायटीत आपला अहवाल सादर केला. 1844 साली Court of Director of East India कंपनीतर्फे captain Robert गिलची अजिंठ्याच्या या खजिन्यावर नेमणूक झाली. अजिंठ्याच्या या निसर्ग सौंदर्यात रॉबर्ट रमला. पारू नावाच्या भिल्ल स्त्रीवर रॉबर्ट मोहित झाला. त्याने तिच्याशी लग्नही केले. 1856 साली पारू मरण पावली. पुढे या दोघांची प्रेम कहाणी अजिंठ्याचा अविभाज्य भाग झाली. पारूच्या समाधीवर गिलने लिहिलेला "To the memory of Paru who died on 23 May 1856" हा संदेश आजही आढळतो. पारू गेली आणि रॉबर्टच्या हातातील ब्रशही गेला. पारूच्या मृत्यूनंतर रॉबर्ट गिलने ब्रश खाली ठेवून हाती बंदूक घेतली. 1857च्या बंडाच्या वेळी गिल पुन्हा फौजेत दाखल झाला, लढला, पण तिथेही त्याचे मन रमेना. म्हणून बंड मोडल्यानंतर पुन्हा 1861 साली त्याने चित्रकलेला वाहून घेतले. 1864मध्ये भुसावळ येथे रॉबर्टने अखेरचा श्वास घेतला. 28 एप्रिल 1819मध्ये शोध लागलेल्या लेणीचा रॉबर्ट गिलच्या रूपातून पारखी मिळाला. संदर्भ लोकमत.